नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर या तालुक्यातील कशेळी या गावात. येथे प्रसिद्ध असं सूर्यमंदिर आहे. कशेळी हे गाव रत्नागिरी शहरापासून दक्षिणेस चाळीस किलोमीटर तर पावसपासून दक्षिणेस चोवीस किलोमीटर अंतरावर वसले आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अल्लाउद्दीन खिलजी सौराष्ट्रावर चाल करून आला. त्यावेळी प्रभासपट्टणच्या सूर्यमंदिरात वेगवेगळ्या आसनांवर बसलेल्या बारा सूर्यमूर्ती होत्या, जे बारा महिन्याचे प्रतीक होते. हल्ल्याची आगाऊ बातमी मिळाल्यामुळे तेथील पुजाराने दक्षिणेस जाणाऱ्या वेरावळच्या एका व्यापाऱ्याच्या गलबतावर त्यातील काही मूर्ती चढवल्या व तो व्यापारी त्या मूर्ती घेऊन दक्षिणेकडे निघाला. फक्त येथील परिस्थिती शांत झाल्यावर तू त्या मूर्ती परत आण, अशी सूचना पुजाराने त्या व्यापाऱ्याला दिली. ते गलबत कशेळी गावच्या समुद्रकिनाऱ्यापाशी आले असता तेथे अडकले. पुढे जाईना, भरपूर प्रयत्न केले तरी जहाज काय जागचे हालेना. शेवटी त्या व्यापाऱ्याच्या मनात आले की कदाचित देवाची येथे राहण्याची इच्छा आहे, म्हणून किनाऱ्याच्या गुहेत आणून ठेवली. त्यानंतर त्याचे मा जहाज मार्गस्थ झाले. कशेळी गावात कणकाबाई नावाची एक सूर्योपासक गणिका राहत होती. तिच्या स्वप्नात याच वेळी ही सूर्यमूर्ती आली आणि भगवान सूर्यनारायणाने कणकेला म्हणाले की तू मला येथून घेऊन जा आणि तुझ्या गावात मंदिर बांध, त्यात माझी स्थापना कर. कणकाबाईने ही हकीकत ग्रामस्थांना सांगितली व ग्रामस्थांच्या मदतीने ती सूर्यमूर्ती गावात आणली गेली व स्थापना केली. त्या कणकाबाईमुळे घड हे घडले, त्यामुळे कणकेचा आदित्य म्हणून कनकादित्य असे नाव या मंदिराला पडले. किनाऱ्यावर ज्या गुहेत कनकादित्यची मूर्ती सापडली त्यास देवाची खोली म्हणतात. गावातील कोणी माहितगार बरोबर असेल तर तेथे न चुकता पोहोचता येते. समुद्रापासून साधारणतः पंधरा फूट उंचीवर काळ्या पाषाणात ही नैसर्गिक गुहा आहे. जवळजवळ तीनशे माणसांपेक्षा जास्त माणसे यात बसू शकतील एवढी मोठी गुहा आहे. या ठिकाणी आल्यावर त्याची भव्यता लक्षात येते, पण नाहक धाडस करू नये, कारण तेथे जाणे आणि परत येणे अत्यंत अवघड आहे. धन्यवाद.